नमस्कार शेतकरी मित्रांनो, भुईमुगाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला सल्फरचा वापर कधी, किती, कसा करावा याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया भुईमुग पिकामध्ये सल्फरचा वापर किती, कधी, कसा करावा, सल्फरचा वापर करणं योग्य आहे की अयोग्य याविषयी सर्व शास्त्रीय माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पिकांमध्ये वापरल्या जाणाऱ्या सतरा अन्नद्रव्यांपैकी गंधक हे एक महत्त्वाचं दुय्यम अन्नद्रव्य आहे. गंधकाचा वापर प्रामुख्यानं अन्नद्रव्यासोबतच कीटकनाशक आणि बुरशीनाशक म्हणून सुद्धा आपण करत असतो. शेतकरी मित्रांनो, तेलबिया पिकांमध्ये सल्फरचे घटक महत्त्वाची भूमिका बजावतात. धान्यामध्ये जास्त तेल तयार करण्यापासून ते पिकाच्या चांगल्या वाढीसाठी शेतकरी पिकांमध्ये सल्फरयुक्त खतं वापरत असतात. त्याचसोबत सल्फर क्लोरोफिलच्या निर्मितीमध्ये देखील योगदान देतं, ज्यामुळं पाने हिरवी राहतात आणि वनस्पतींची वाढ चांगली होते. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाच्या पिकामध्ये उत्पन्न वाढीमध्ये सल्फरचं काय महत्त्व आहे? तर पिकामध्ये सल्फरचा वापर केल्यास पिकामधील प्रथिनांची टक्केवारी वाढण्यास मदत होते. सल्फरमुळे नायट्रोजनची क्षमता आणि उपलब्धता वाढते. कडधान्य पिकांमध्ये सल्फरचा वापर केल्यास झाडांच्या मुळांमध्ये जास्त गाठी तयार होतात. त्यामुळं झाडांच्या मुळांमध्ये असलेला रायझोबियम नावाचा जीवाणू वातावरणातील अधिकाधिक नायट्रोजन शोषून घेतो आणि वनस्पतींना पुरवत असतो. त्याचबरोबर गंधकामुळं उत्पादन वाढतं. त्याचबरोबर तेलबी या पिकांमध्ये तेलांचं प्रमाण वाढण्याचं काम हे सल्फरच्या माध्यमातून होत असतं. सल्फर मातीचा पी एच कमी करतं, त्याचबरोबर वनस्पतींमध्ये थंड आणि दव प्रतिकारक क्षमता वाढवत असतं. शेतकरी मित्रांनो, पिकांमध्ये सल्फरचा व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे, कशा प्रकारे वापर कधी किती केला पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो, पेरणीच्या वेळी भुईमुगामध्ये पंच्याहत्तर टक्के सल्फर वापर करावा आणि उर्वरित पंचवीस टक्के सल्फर हा फुलांच्या वेळी आपला वापरायचा आहे. जर माती आम्लयुक्त असेल तर अमोनियम सल्फेट आणि पोटॅशियम सल्फेटचा वापर योग्य आहे. या उलट क्षारयुक्त जमिनीत जिप्सम किंवा सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर आपण करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकामध्ये किंवा सोयाबीन पिकामध्ये आपण सल्फरची कमतरता आपल्या जमिनीमध्ये असेल तर आठ ते सोळा किलोपर्यंत प्रति एकर क्षेत्रामध्ये सल्फरचा वापर आपण पेरणीबरोबर करू शकता.
शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांमध्ये गंधक वापरण्याचे फायदे जर पाहिले तर पिकामध्ये तिखटपणा, तेलाचं प्रमाण, सुगंधीपणा, प्रथिनं, साखरेचं प्रमाण वाढण्यासाठी, त्याचबरोबर उत्पाद उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी गंधक उपयुक्त आहे. त्यामुळं कांदा, हळद, आले, सोयाबीन, भुईमूग, ऊस आणि फळभाजीपाला यासारख्या पिकांमध्ये सुरुवातीपासून गंधकाचा वापर करणं गरजेचं आहे. गंधक हे पिकास नत्र, स्फुरद, फेरस, झिंक, बोरॉन या अन्नद्रव्यांची उपलब्धता करून देण्यासाठी मदत करत असतं. गंधक हे अन्नद्रव्य उष्णता निर्माण करतं, त्यामुळं पावसाळ्यात जास्त ओलावा झाल्यास जमिनीत लवकर वापसा येण्यासाठी याचा वापर आपण करू शकता. या गंधकाचा वापर थंडीत पिकाला जमिनीतून उष्णता निर्माण करून देण्याचं काम करतं, जेणेकरून पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी मदत होते. कीड आणि रोग नियंत्रण करतं. गंधक हे भुरी रोग आणि लाल कोळी कीड नियंत्रणासाठी पिकात वापरलं जातं. यासाठी गंधक ऐंशी टक्के दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपण करू शकता. गंधक कमतरतेची लक्षणं जर पाहिली तर पिकात जर गंधकाची कमतरता असेल तर नवीन शेंड्याकडील पानात देठाजवळून फिक्कट पिवळेपणा दिसून येतो. ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ कमी आहे किंवा रेतीयुक्त जमिनीत याची कमतरता दिसून येते. शेतकरी मित्रांनो, गंधकाचा वापर करण्यासाठी स्रोत काय आहेत? तर गंधकाच्या वापरासाठी आपण सुरुवातीला बेसल डोस मध्ये अथवा उभ्या पिकात देखील ड्रीपद्वारे आणि इतर खतांमध्ये आपण सल्फर नव्वद टक्के याचा वापर करू शकता. त्यामध्ये बेन्सल्फ आहे, कोसावेट फर्टिस नव्वद पर्सेंटचा आहे, सल्फामॅक्स ग्रोमोर नव्वद टक्के आहे, जुहारी गंधक नव्वद टक्के आहे. यासारख्या खतांचा वापर आपण या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर single super phosphate, sulphate of potash zero वीस वीस झिरो तेरा, विद्राव्य झिरो झिरो पन्नास यासारख्या खतांमधून सुद्धा पिकास गंधक मिळत असतं. गंधकमधून उष्णता निर्माण होत असल्यामुळं उन्हाळ्यात याचा वापर पिकांमध्ये आपण करणं टाळावं. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाच्या मुळांवर रायझोबियम हा सहजीवी जीवाणू वास करीत असतो. हा जीवाणू जर पिकाच्या मुळांवर व्यवस्थित आणि भरपूर प्रमाणात वाढत असेल तर अशी मुळं गुलाबी रंगाची दिसतात. मुळांवर भरपूर प्रमाणात गाठी तयार झालेल्या दिसतात. मुळांवर रायझोबियमच्या गाठी असल्यामुळं भुईमुग पिकास वरून नत्र युक्त खतं देण्याची गरज भासत नाही. भुईमुग पिकात कॅल्शियम, फेरस, स्फुरद आणि सल्फर या खतांची गरज भासत असते. सल्फरची उपलब्धता होण्यासाठी सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरियाचा वापर करावा. दाणे भरत असताना बोरॉनचा वापर केल्यास दाणे पूर्णपणे भरण्यास मदत मिळते. भुईमुग पिकात सिक्स बी ए या संजीवकाचा वापर फुलधारणा होण्यापूर्वी दाणे आणि भरत असताना दहा पी पी एम एक ग्रॅम सिक्स बी ए शंभर मिली सॉल्वंटमध्ये विरघळवून घेऊन हे द्रावण शंभर लिटर पाण्यातून फवारावे. या प्रमाणात फवारणी केल्यास फुलांची संख्या वाढण्यास मदत होत असते. त्याचबरोबर दाणे भरण्यास सुद्धा मदत होते. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाचे प्रमुख तीन प्रकार पडतात. एक पसऱ्या, दुसरा निमपसऱ्या आणि तिसरा उपट्या. हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, पसऱ्या या जातीतील भुईमुग जमिनीवर पसरतो, त्यामुळं शेंगा तयार होण्याचं प्रमाण जास्त असतं. त्याचबरोबर फुलधारणा काळात पिकावर ड्रम फिरवण्याची जास्त गरज भासत नाही. एकरी बियाणं हे अठ्ठावीस ते बत्तीस किलो लागतं. त्याचबरोबर निमपसऱ्या या जातीतील रोप कमी प्रमाणात पसरतं, त्यामुळं फुलांच्या टोकाचा जमिनीशी जास्त संपर्क येण्यासाठी पिकावर हलक्या प्रमाणात ड्रम ड्रम फिरवणं योग्य ठरतं. याचं एकरी बियाणं बत्तीस ते छत्तीस किलो लागतं. त्याचबरोबर तीन नंबरचा जो प्रकार आहे तो आहे उपट्या. या जातीतील रोपं जवळपास सरळ वाढतात. एकरी बियाणं चाळीस ते अठ्ठेचाळीस किलो लागतं. शेतकरी मित्रांनो, भुईमुग लागवड करताना कोरडवाहू क्षेत्रात एकरी साठ हजार रोपं बसतील आणि बागायती क्षेत्रामध्ये एक लाख वीस हजार रोपं बसतील, तर आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये या पद्धतीनं लागवड करू शकता. त्याचबरोबर दोन ओळीतील अंतर सत्तर ते नव्वद सेंटीमीटर आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर दोन रोपातील अंतर हे तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी या पिकाच्या लागवडीसाठी जमीन आणि हवामान हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. भुईमुगाची उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीत लागवड करावी. ज्या जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते अशा जमिनीत पाण्याचा निचरा न होण्याचं न उत्पादन घटत असतं. वीस ते तीस डिग्री सेल्सिअस इतक्या जमिनीच्या तापमानाला भुईमुगाची उगवण चांगल्या प्रकारे होते. अठरा डिग्रीपेक्षा कमी तापमानात उगवण शक्ती कमी होत असते. शेतकरी मित्रांनो, भुईमुगास फुलधारणा होण्यासाठी दिवस आणि रात्रीचं तापमान यातील फरक वीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असू नये. सर्वसाधारणपणे दिवसाचं तापमान सत्तावीस ते एकोणतीस डिग्री सेल्सिअस आणि रात्रीचं तापमान तेवीस डिग्री सेल्सिअस असेल तर जास्तीत जास्त प्रमाणात शेंगा आणि दाणे तयार होतात. भुईमुगाची लागवड साडेतीन ते आठ इतक्या सामूमध्ये केली तरी चालते. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाच्या लागवडीनंतर तृणधान्याची लागवड केल्यास भुईमुगावरील रोग आणि किडींचं निर्मूलन करण्यास चालना मिळते. जमिनीतून होणारे रोग टाळण्यासाठी तंबाखू तसेच कापूस लागवड केलेल्या शेतात भुईमुगाची लागवड करू नका. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाची लागवड खरीप हंगामामध्ये करण्यासाठी जूनचा शेवटचा आठवडा ते जुलैचा पहिला आठवडा आणि उन्हाळी हंगामामध्ये भुईमुगाची लागवड करण्यासाठी जानेवारी शेवटचा आठवडा ते फेब्रुवारीचा पहिला आठवडा या काळात केली जाते.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.